नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मालपुवा. त्यासाठी इथं मी एक वाटी गूळ छान असा वितळून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मालपुवा बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं गूळ वितळून घेतला पाहिजे. आता आपण वितळून घेतलेला गूळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला मालपुवा टेस्टी बनवण्यासाठी इथं मी 2 चमचे बडीशोप आणि 3 ते 4 विलायची गॅसवरती हलक्या अशा भाजून घेतलेल्या आहे. भाजून घेतल्यामुळं ते पटकन वाटलं जातं. इथे आपल्याला मिक्सरमध्ये घालून छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे साधारण 2 ते 3 चमचे साखर पण घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे हे पटकन बारीक होतं. मालपुवा बनवण्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही मैदा पण वापरला तरी चालेल. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ थोडं थोडं करून यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला थोडं थोडं करूनच पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ जर जास्ती झालं तर ते घट्ट होतं आणि घट्ट झाल्यानंतर परत आपली गुळाचं प्रमाण जे घेतलेलं आहे ते कमी होतं. त्यामुळे यामध्ये पीठ घालत असताना थोडं थोडं पीठ करून घालायचं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की मालपुवा बनवून पहा. अतिशय भन्नाट असा लागतो, कमी तेलात कमी वेळात आणि खायला पण अतिशय टेस्टी असा बनला जातो. आता आपल्याला इथे साधारण अर्धा चिमूट खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यामुळं आपल्या मालपोह्याला छान अशी जाळी पडते. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे एकाच दिशेनं एखादा 5 मिनिटं मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे वाटून घेतलेली बडीशोप आणि विलायची छान अशी चाळून घालायची आहे. आता आपल्याला हे परत छान असं फेटून घ्यायचं आहे. विलायची आणि बडीशोप घातल्यामुळे याचा फ्लेवर जो आहे ते अतिशय भन्नाट असा लागतो. यामध्ये आपल्याला थोडंसं आणखीन गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपलं मालपोह्यासाठी परफेक्ट असं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला मालपोहा बनवण्यासाठी इथं मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. त्या पॅनवरती आपल्याला छान असं तेल किंवा तूप पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मालपोहा यावरती छान असा सोडून घ्यायचा आहे. मालपोहा सोडल्यानंतर आपल्याला हे हलक्या हाताने छान असं मस्त पसरून घ्यायचं आहे. आपल्याला मालपोहा जास्ती पातळही करायचा नाही आणि जास्ती जाडही करायचा नाही. एकदम मीडियम आकाराचा आपल्याला हा मालपोहा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे साईडनं तेल सोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपल्या मालपोह्याला मस्त अशी जाळी देखील पडलेली आहे. मालपोहा उलटत असताना गडबड करायची नाही. पूर्ण आपला मालपोहा वरतून छान असा सुकल्यानंतरच आपल्याला हा मालपोहा उलटून घ्यायचा आहे. आणि उलटत असताना आपल्याला सुरुवातीला याचे पूर्ण काटं मोकळे करूनच हा मालपोहा उलटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला याचे पूर्ण काटे मोकळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला मालपोहा मस्त असा उलटून घ्यायचा आहे. त्यामुळे मालपोहा आपला तुटणारही नाही. इथे तुम्ही पाहू शकता, आपला मालपोहा वरच्या साईडनं मस्त असा भाजून तयार झालेला आहे. इथे आपण गूळ घातल्यामुळं आपला मालपोव्याचा रंग मस्त असा सुरेख दिसत आहे. आता आपल्याला मालपोवा खालच्या साईडनं पण छान असा भाजून घ्यायचा आहे. मालपोवा भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद करून आपल्याला हा मालपोवा भाजून घ्यायचा आहे. आता आपण इथे मालपोवा खालच्या साईडनं पण उलटून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपले मालपोवा दोन्ही साईडनं मस्त असा खरपूस भाजून तयार झालेला आहे आणि गूळ घातल्यामुळे याची चव तर अतिशय भन्नाट अशी आलेली आहे. आता आपण मालपोवा काढून घेऊया. इथे आपले मऊसूत असे मालपोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत आणि मालपोह्याचा रंग पण खूप छान असा आलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.